नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. हल्ली तुम्ही कोणालाही विचारा की काय रे बाबा, का तुला Acidity आहे का, तर अगदीच क्वचित कोणी तुम्हाला मिळेल की नाही नाही मला Acidity नाही म्हणून सांगणारा. हल्ली कसं झालं आहे, हल्ली लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना ॲसिडिटीचा त्रास असतो. तर आज आपण Acidity म्हणजे काय आणि त्या ॲसिडिटीमुळे आपल्या घशावर काय विपरीत परिणाम होतो ते आपण आज बघणार आहोत. चला, मी तत्पूर्वी तुम्हाला एक डायग्रॅम दाखवतो. हा जो डायग्रॅम आहे बघा, इथे हे आपलं तोंड आहे, हा इकडनं अन्ननलिका सुरुवात होते, ही इकडे खाली जाते आणि खाली जाऊन इकडे जठर असतं आपलं खाली. ही छाती आणि हे पोट, छाती आणि पोटाच्या मध्ये इथे एक डायफ्रॅम असतो. डायफ्रॅम म्हणजे एक असा मांसल पडदा असतो ज्याला एक लहानसं भोक असतं. तर त्या भोकातून ही जी अन्ननलिका आत जाते आणि इथे खाली जठर असतं जिथे एक अन्न साचतं. आलं लक्षात? आता कसं होतं की हे जे स्पिंक्टर असतं इथे, म्हणजे आपलं अन्ननलिका आणि त्याला जोडणारं, जठराला जोडणारं इथे डायफ्रॅमकडे इथे इथे, तर हे जे स्पिंक्टर जे आहे तर ते ॲक्च्युली असं घट्ट असतं का, ते असं असतं असं, आणि ते अगदी असं सर्क्युलर मांसपेशीने बनलेलं असतं आणि ते असं नेहमी बंद असतं का, ते कधी उघडं नसतं. हे जठर. आता कसं असतं की आपल्या या जठरामध्ये एक नॉर्मली काय ॲसिड तयार होतं इथे, की ही जी त्वचा आहे ती ॲक्च्युली काय ॲसिड तयार करतं आणि ते ॲसिड फक्त एवढ्यापुरताच सीमित असतं, ना वर ना खाली जात. आलं लक्षात? हे ॲसिड फक्त इथे असतं. आता कसं होतं की आपण जेव्हा लाळ गिळतो, का आपण जेव्हा आवंडा गिळतो, तेव्हा त्या आवंड्यामध्ये लाळेमध्ये बऱ्याच प्रमाणात धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण, मायक्रोबॅक्टेरिया, बॅक्टेरिया वगैरे असतात. ते तोंडातून आत जातात आणि तिकडे आतमध्ये इथे जठरात गेल्यानंतर का ते ॲसिड त्यांना मारून टाकतं. हा, ते तर प्रमुख काम आहे ॲसिडचं. तर आता काय होतं, ते ॲसिड फक्त इथे असतं का. त्याचप्रमाणे अन्न जेव्हा आपण खातो तेव्हा त्या अन्नाचा गोळा वरून खाली गेला, तो इथे आला की हे जे आहे स्पिंक्टर ते असं उघडतं आणि मग ते उघडलं की इकडनं अन्न आत जातं. एकदा अन्न आतमध्ये गेला, अन्नाचा गोळा आतमध्ये गेला की ते परत बंद होतं, परत ते उघडत नाही. आलं लक्षात? तर आपण अन्न खाताना अन्न इथे आलं की हे उघडणार आणि इथे आत जाणार. आता काय होतं बघा, जर समजा की हे स्फिंक्टर जे आहे, हे जे स्फिंक्टर किंवा जे का रिंग आहे मांसपेशीची, ती जर लूज झाली किंवा जर का पोटाच्या आतमध्ये जर समजा दाब वाढला किंवा जर छातीमध्ये दाब वाढला तर काय होतं हा की त्या डायफ्रॅमला दाब येतो आणि त्याच्यामुळे हे जे स्फिंक्टर असतं का ते लूज होतं थोडंसं, आणि मग ते लूज झालं हा की आतला ॲसिड असतं ना, ते इकडनं वर यायला लागतं. हे बघा, इथे बघा, हे बघा, हे जे ॲसिड आहे ते इकडनं वर आलं आहे, कारण हे लूज झालं आहे. मी तुम्हाला आणि एक डायग्राम दाखवतो. हे बघा, हे बघा, की हे नॉर्मल आहे, हे बंद आहे, इथे खाली सगळं हे ॲसिडचं कंटेंट आहे. आणि इथे बघा लूज झालं असल्या कारणामुळे हे जे ॲसिड आहे याचं वर आलं आहे. तर आता काय होतं का त्या ॲसिड वर आल्यानंतर आपली अन्ननलिकेचा हा जे खालचं टोक असतं, हे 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 का हा जो भाग असतो, तर त्या त्वचेला का त्या ॲसिडचा का स्पर्श झाल्यानंतर का ते लाल होतं, का ते इन्फ्लेम्ड होतं आणि नंतर मग सगळे हे प्रॉब्लेम सुरू होतात. आलं लक्षात? तर हे ॲसिड वर येणं जे असतं त्याला GERD असं म्हणतात, gastro oesophageal reflux disease. Gastro म्हणजे जठर, युसोफेजियल म्हणजे आपली अन्ननलिका, रिफ्लक्स म्हणजे खालून वर येणं उलटं, आणि डिसीज GERD. आलं लक्षात? आता हे असं असल्यानंतर काय होतं ते लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या छातीमध्ये जळजळ व्हायला लागते. आपण जेव्हा रात्री झोपतो का तेव्हा इस्पेशली काय जेव्हा आपण पालथं झोपतो, असं उताणं झोपतो आपण नेहमीप्रमाणे, तेव्हा ती जळजळ जास्त प्रमाणात जाणवते. असं वाटतं की आपल्याला खालून काहीतरी वर येते अन्न, असा त्रास होतो. मग ghashala jaljal होते, हे असं वर आल्यामुळे ghashala jaljal होते. आपल्या इथे घशामध्ये एक प्रकारचा गोळा असल्यासारखा वाटतो. गिळताना आपल्याला वाटतं की इथे काहीतरी आहे, इथे काहीतरी अडकलं आहे. आता जर समजा आता मी ह्याच्यावरती एक टाय लावली, शर्टवरती टाय लावली आणि मग का त्या टायची जी नॉट आहे, गाठ, ती जर मी कचकचून बांधलेली आहे का तर मला कसं फिलिंग होईल, इथे काहीतरी आवडल्याचं फिलिंग होईल ना, त्याप्रमाणे ते फिलिंग इथे व्हायला लागतं. dry cough येतो का आवाज बसतो, इथे सारखं खवखवणं चालू होतं, तर ते Acidity मुळे सगळा त्रास होतो. जर समजा घशाचा काही प्रॉब्लेम असला आणि समजा जर आतमध्ये घसा बघितला आणि तो एकदम चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही, परंतु त्याला हा त्रास आहे, that means it is acid problem. आलं लक्षात? आता कोणकोणत्या कंडिशन्समुळे हे ॲक्च्युली वाढतं, ह्याला आपण GERD म्हणतो, GERD, GERD, का ते वाढू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे स्थूलपणा. जर समजा एखाद्या व्यक्तीत का हा जर स्थूल असेल तर त्याचा का पोटाचा घेर वाढलेला असतो, त्याच्यामुळे पोटाच्या आतला जो दाब असतो तो वाढतो आणि तो खालून तो डायफ्रॅमला का जास्त दाब देतो, त्याच्यामुळे ते उघडलं जातं. नंतर रात्री खूप प्रमाणात जेवणं, अति जेवणं. काही लोक तुम्हाला माहिती आहे ना, अगदी तुडुंब जेवतात, म्हणजे अगदी का जेवताना जेवण एवढ्यापर्यंत आलं पाहिजे तर त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळतं. तर असं लार्ज मील घेतल्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. उशिरा जेवणं. आता तुम्हाला एक सांगतो की आपण जेव्हा जेवतो तेव्हा ते अन्न नॉर्मली आपल्या जठरामध्ये, म्हणजे आपलं हे जे जठर आहे ना, तर त्या जठरामध्ये अन्न हे साधारणतः 3 तास राहतं, जनरली 3 ते 4 तास, का मुलामध्ये जरा कमी का मोठ्यामध्ये 3 ते 4 तास राहतं आणि तिकडनं हळूहळू ते अन्न खाली सरकतं. त्याला आपण म्हणतो स्टमक एम्प्टिंग टाईम. म्हणजे त्याच्यामध्ये ते अन्न राहतं 3-4 तास आणि मग हळूहळू ते खाली जाऊन नंतर मग ते पूर्ण जठर जे असतं का ते एम्प्टी होऊन जातं. तर आपण ते एम्प्टिंग टाईम जो असतो तर तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर आपण लेट जेवलो, रात्री 10:30, 11, 12 आणि मग लगेच जाऊन झोपलो तर ते अन्न इथेच असतं, साचलेलं असतं आणि नंतर मग रात्रभर ते अन्न इथेच राहतं, सकाळपर्यंत राहतं. त्यामुळे नंतर मग ते Acidity जास्त होते. ते आपलं ॲसिड प्रोडक्शन असतं का ते अतिप्रमाणात होतं. नंतर मग स्पायसी खाल्ल्यामुळे, फ्राईड खाल्ल्यामुळे का फॅटी फूड खाल्ल्यामुळे हां होतं. नंतर मग अल्कोहोल, ते एक कारण आहे. हा रात्री अल्कोहोल घेतल्यामुळे सुद्धा हे ॲसिड वाढतं. आता तुम्हाला मी 2 गोष्टी सांगतो आजच्या लाईफस्टाईलच्या. लोकांना ब्लॅक कॉफी जास्त आवडते. कारण मी बघितले बरेचसे यंगस्टर्स ब्लॅक कॉफी आणि डार्क चॉकलेट दोन्ही ॲक्च्युली आपल्या पोटाला हानिकारक आहे. काय म्हणजे ब्लॅक कॉफी, डार्क चॉकलेट आणि ब्लॅक कॉफी, त्यामुळे काय होतं हा की ते कॉफीचं सेवन अतिप्रमाणात केल्यामुळे आपल्याला काय ॲसिड प्रोडक्शन जास्त होतं. त्याच्यानंतर स्मोकिंग केल्यानंतर काय होतं की आपल्याला खोकला येतो आणि त्याच्यामुळे ते खोकला आल्यामुळे छातीतलं प्रेशर वाढतं. आलं लक्षात? का पोटातलं नाही, छातीतलं. त्याच्यामुळे हे जे स्पिंक्टर असतं आपलं अन्ननलिका आणि आता जठराला जोडणारं, तर ते लूज होतं आणि मग तिकडनं ॲसिड वर येऊ शकतं. आता हे ॲक्च्युली त्या पेशंटने सांगितल्यानंतरच कळतं आम्हाला की बाबा ह्याला काय प्रॉब्लेम असावा. आतमध्ये घसा बघितला जातो, घशामध्ये काही आजार नसतो, उगाच घसा जळजळणं, खोकणं, आतमध्ये काहीतरी लंप असल्यासारखं वाटणं असं त्यांना वाटत असतं. आम्ही त्यांना आतमध्ये स्कोप घालून बघतो, घसा चांगला असतो. त्याच्यानंतर आपण गर्डचं डायग्नोसिस पक्कं करण्यासाठी त्या तोंडातनं एक प्रकारचा स्कोप घालतात आतमध्ये आणि नंतर मग त्या स्कोपने आपल्याला 100% कळतं की त्याला GERD आहे. नंतर त्याच्याकरता काही औषधं वगैरे पण असतात, ॲसिडिटीला औषधं वगैरे देतात, ते सगळं असतं. परंतु आपण हे कसं टाळू शकतो ते मुख्य आहे. पहिलं म्हणजे वेट कंट्रोल, आपलं वजन आहे का ते कंट्रोलमध्ये ठेवावं, लवकर जेवावं, साधारणतः 8 वाजता वगैरे जेवून घ्यावं आणि त्याच्यानंतर 8 ते 11 हा is a enough time. आणि मग आपण 11, 11:15ला आपण जरी झोपलो तरी चालतं. 7, 7:30, 8ला आपण लवकर जेवून घ्यावं. कसं करू नका, विशेषतः स्त्रियांना मी सांगतोय. त्या काय करतात, की माझा नवरा येऊन दे, माझी मुलं सगळी येऊन दे, सगळ्यांचं जेवण झालं, सगळ्यांना वाढून झालं की नंतर मग त्या जेवतात. हा, तर असं कधी करू नका, त्यांना जेवून द्या, स्त्रियांना आपल्या जेवून द्या. ते एक. खाताना अन्न प्रॉपरली चू करा. चू म्हणजे काय, की व्यवस्थित चावून खा. आलं लक्षात? आपण अन्न खाताना इकडे तिकडे बघतोय, वाचतोय, असं नका करू. अन्न प्रॉपर कॉन्सन्ट्रेशनने अगदी मजा घेत बस चावून खा आणि लवकर लवकर जेवा. अल्कोहोल टाळा, अल्कोहोल कटाक्षाने टाळा रात्रीचा. स्पायसी फूड टाळा रात्रीचं. स्मोकिंग तर अजिबात करू नका. ब्लॅक कॉफी टाळा, डार्क चॉकलेट्स टाळा. आता काय असतं की आपण जनरली ह्याच्यामध्ये एक प्रकारची ट्रिक अशी असते की आपण जनरली ज्यांना हा त्रास होतो त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही डाव्या कुशीवर झोपा. ह्याचं कारण तुम्हाला मी सांगतो, आत्ता दाखवतो. आता हे बघा, ही अन्ननलिका आहे, हे जठर आहे. आपण जेव्हा डाव्या कुशीवर झोपतो तेव्हा हे एक्झॅक्टली असं होतं, असं का. आता ते असं झाल्यामुळे अन्ननलिका असते, ती अन्ननलिका वर राहते अशी, आणि हे आपलं स्टमक खाली जातं. त्याच्यामुळे ह्याच्यातलं जे ॲसिड असतं, जे अन्न असतं, ते ॲक्च्युली इथे राहतं या लेवलला, वर येत नाहीत, कारण त्याच्यामुळे ते इथे जाऊ शकत नाही. आलं लक्षात? त्यामुळे डाव्या कुशीवरती जर तुम्ही का उजव्या कुशीवर झोपलात तर ते एक्झॅक्टली असं होतं. हा, तर असं झाल्यामुळे काय होतं, हे सगळं आपलं जठर आहे आणि इथेही आपल्या अन्ननलिका आहे, त्याच्यामुळे ते कंटेंट ते इथे सगळं असतं ना ॲसिड, त्यामुळे ते इथे का पटकन जाऊ शकतं. आलं लक्षात? ही पोझिशन जी आहे का झोपायची का ती सगळ्यात बेस्ट. पालथं पोझिशनमध्ये सुद्धा आपलं अन्न वर जाऊ शकतं. लेफ्ट साईडला झोपणं हे नेहमी हितावह. ते एक. झोपताना जरा लूज कपडे घालून झोपा, कारण काय होतं, मी बघितलं आहे का काहीचे यंगस्टर्स जीन्सचे पॅन्ट वगैरे घालून झोपतात. अजिबात करू नका, नेवर. जीन्स किंवा टाईट पॅन्ट्स वगैरे घालून कधीच झोपू नका. लूज कपडे घाला, जेणेकरून तुमचं आपल्या पोटावरती का प्रेशर येणार नाही. बहुतेक वेळा काय करतो आम्ही, ह्याला सांगतो पेशंटला की तुमचं जे बेडचं तुमचं जे का डोक्याचं एंड आहे तिकडे त्याला खाली दोन काहीतरी लाकडाचे लहान लहान ओंडके ठेवा, 1-2 इंच वगैरे, म्हणजे जरा ते एंड असतं तिकडचं बेडचं, आपल्या हेड एंड त्याला म्हणतात, ते जरा थोडंसं वर होतं, त्याच्यामुळे आपली पोझिशन अशी स्लँटिंग होते झोपताना, त्यामुळे पण हे अन्न जे असतं का ते वर वर येत नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळे काय असतं एक का की या आजारामध्ये जनरली की ॲसिडच्या आजारामध्ये ॲसिड टाळणं हे महत्त्वाचं असतं. आणि एक गोष्ट शेवटचं की स्ट्रेस. बऱ्याच लोकांना स्ट्रेस घ्यायची खूप सवय असते की स्ट्रेस होतो म्हणून सांगतात, मान्य आहे, तरी पण त्याच्यामध्ये एक काम करायचं की मेडिटेशन करा. दररोज 5-10 मिनटं जरी मेडिटेशन केलं तरी ते अतिशय उत्तम असतं. ते म्हटलं मेडिटेशन काय करणार, काही करू नका, तुमच्या घरात का देव असतील, देवघर असेल किंवा फक्त जस्ट हात जोडून एक 5-10 मिनटं जरी तुम्ही फक्त देवाचं नमन जरी केलं, सर्व काही विसरून, तेच मेडिटेशन. आलं लक्षात? त्यामुळे स्ट्रेस टाळा, मेडिटेशन आणि मी जे सगळे सांगितले आहेत ते अगदी पाळा, डेफिनेटली होणार नाही Acidity. म्हणजे कसं असतं की सिम्पल सिम्पल लाईफस्टाईल तुमच्या ज्या आहेत त्या जर तुम्ही चेंज केल्यात, कळलं का? सिम्पल सिम्पल ज्या तुमच्या हॅबिट्स आहेत त्या जर तुम्ही चेंज केल्यात तर तुम्हाला नक्कीच Acidity होणार नाही आणि तुम्हाला हा त्रास होणार नाही. Because ultimately health is wealth. Thank you. धन्यवाद.